प्रतिबंधित असलेले मांगूर जातीचे क्लॅरियास गॅरिपिनस प्रकारातील मासेंनी भरलेला ट्रक नाकाबंदीदरम्यान पकडून केला गुन्हा दाखल याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता ते दिनांक सहा दो सहा दोन हजार पंचवीस रोजीचे सकाळी सहा वाजेच्या दरम्यान पोलीस अधीक्षक सोमनाथ गारके अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे श्रीराम पोलीस अधिकारी शिरीष वामने शिर्डी विभाग शिर्डी यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध गोवंश वाहतूक कारवाई अनुषंगाने पोलीस स्टेशन येथील पोलीस नितीन पोलीस निरीक्षक चव्हाण उपनिरीक्षक योगेश शिंदे पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंखे सहाय्यक फौजदार प्रभाकर शिरसाट पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पंडोरे पोलीस कॉन्स्टेबल अनिल गवांदे विनोद गंभीरे श्रेष्ठ अनारसे असे चितळी चौक येथे नाकाबंदी करीत असताना एक पांढऱ्या रंगाच्या अशोक लिलँड कंपनी गाडीचा ट्रक क्रमांक आर जे पंचवीस जी ए सहा नऊ पाच आठ असा अल्ह्यानगर कडून शिर्डी दिशेने संशयरित्या दिसून आल्याने त्यास चितळी चौक येथे थांबवून खात्री केली असता त्यात देशात प्रतिबंधित असलेले मांगूर जातीतील क्लॅरियास गॅरी पिनस प्रकारातील मासेंनी भरलेला ट्रक मिळून आल्याने ट्रक चालक यास ताब्यात विचारता तो उडवा उडवीचे उत्तरे देऊ लागल्याने सदर मासेबाबत खात्री करण्याकरिता सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी सुप्रतीक्षा सुधाकर अहि्या नगर यांना बोलावून घेऊन त्यांच्या मार्फतीने खात्री केली असता सदर ट्रक मध्ये सुमारे चार लाख साठ हजार रुपये किमतीचे सुमारे चार हजार सहाशे किलो वसनाचे शासनाचे प्रतिबंधित केलेले मांगूर जातीचे क्लॅरिया गॅरीपिनस प्रकारातील मासे मिळून आल्याने पंचनामा करून सदरच्या पर्यावरणाला निर्माण करून लोकांनी खाल्ल्यास मोठ्या स्वरूपात गंभीर आजार व दुखापत होण्याची जाणीव असताना यातील आरोपी सादा भकीम खान वय पंचवीस वर्षे राहणार पुनश वॉर्ड क्रमांक चौदा नेताजी धरमपुरी तालुका धरमपुरी जिल्हाधार राज्यमधे मांगीलाल नातूलाल कहार वय पस्तीस वर्षे राहणार राजगड तालुका सरदारपूर जिल्हा धार राज्य मध्य प्रदेश नरसिंह मुंगरा राजधार भिगवण जिल्हा पुणे व कमल चौहान राहणार राजगड जिल्हा धार राज्य मध्य प्रदेश यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे शेहेचाळीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस दोनशे पंच्याहत्तर सह अन्न सुरक्षा व मानकी अधिनियम दोन हजार सहाचे कलम अठ्ठावन्न व एकोणसाठ पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणावीसशे शहाऐंशीचे कलम तीन पास पंधराप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे